आशा गटपथकांना पाच पाच हजार भाऊबीज मिळालीच पाहिजे. आशा गटपथकांना पाच हजार रुपयाची भाऊबीज मिळालीच पाहिजे. आशांच्या वेतन चिठ्ठीची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आशांच्या वेतन चिठ्ठीची अंमलबजावणी झालीच पाहिजे. गटपथकांची वेतन चिठ्ठीची अंमलबजावणी. अरे आरोग्यमंत्री हाय हाय, अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे अर्थमंत्री हाय हाय, अरे उपमुख्यमंत्री हाय हाय, अरे आरोग्यमंत्री हाय हाय, अरे आरोग्यमंत्री हाय हाय, अरे मोदी सरकार हाय हाय, अरे मोदी सरकार हाय हाय, अरे केंद्र सरकार हाय हाय, अरे राज्य शासन हाय हाय. भगिनींनो, आत्ताच आपल्या भगिनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राच्या कामगार.